नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी काही तातडीचे मेसेज देण्यात आलेले आहे. तर मग ते कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कशा पद्धतीचा पाऊस होणार आहे हे देखील पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून नवीन हवामान अंदाज देण्यात आलेला आहे. तर तोच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. सर्वात अगोदर सर्व शेतकरी बांधवांना एकच कळकळीची विनंती त्या ठिकाणी पंजाबराव डख साहेबांनी दिलेली आहे, ती म्हणजे ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा असेल, हळद असेल, त्यानंतर भुईमूग असेल, ही जी पिके आहेत की त्या पिकांचं पावसामुळे नुकसान होऊ शकतं, तर अशा पिकांची लवकरात लवकर साठवणूक करून घ्यायची आहे किंवा त्याची योग्य ती काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि आजपासून 17 तारखेपर्यंत हा पाऊस असणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनी कांदा उत्पादक शेतकरी बांधव असतील, भुईमूग उत्पादक असतील, त्यानंतर हळद असतील, असे प्रत्येक पीक ज्या पिकाचं पावसामुळे नुकसान होऊ शकतं अशा सर्व उत्पादक शेतकरी बांधवांना पंजाबराव डख साहेबांनी तातडीचा मेसेज दिलेला आहे की तुम्ही तुमच्या पिकाची योग्य ती काळजी घ्यायची आहे, कारण आजपासून 17 मे पर्यंत मुसळधार पाऊस असणार आहे. राज्यातील प्रत्येक भागामध्ये भाग बदलत पावसाळ्यासारखा पाऊस असणार आहे आणि हा जो पाऊस आहे तर तो मान्सून पूर्व पाऊस आहे, त्यामुळे हा पाऊस म्हणजे प्रत्येक भागामध्ये पडणार असून तो वादळी वाऱ्यांसह, विजांच्या कडकडाटासह तसेच गारपीट सुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणजे भयंकर पाऊस पडणार आहे 12 मे ते 17 मे, परंतु तो भाग बदलत पडणार आहे, म्हणजे एकाच भागामध्ये एकाच वेळी पाऊस पडणार नाही, तर तो भाग बदलत बदलत या 5 ते 6 दिवसांमध्ये पाऊस होणार आहे आणि हा पाऊस पावसाळ्यासारखा असणार आहे. म्हणजे पावसामध्ये जसं की दिवसातून 2 ते 3 वेळेस पाऊस येत असतो, त्याच पद्धतीने हा देखील पाऊस असणार आहे, भाग बदलत आणि दिवसातून 2-3 वेळा एकाच भागामध्ये 2 ते 3 वेळा दिवसातून पाऊस पडणार आहे अशी माहिती पंजाबराव डख साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांची काळजी घ्यायची आहे, आपल्या गुराढोरांची सुद्धा विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऊस उत्पादक शेतकरी बांधव असतील तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळणारी बातमी पंजाबराव डख साहेबांनी दिलेली आहे. कारण ऊस उत्पादक शेतकरी बांधवांच्या योग्यतेप्रमाणे या वर्षी म्हणजे 2025 मध्ये पाऊस पडणार आहे. जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना या पावसापासून म्हणजे जास्त पाऊस पडणार आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना, ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आता मान्सून जो आहे तर तो मान्सून सुद्धा यंदा म्हणजे 2025 मध्ये लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये पोहोचणार आहे. येत्या 17 ते 18 मे पर्यंत मान्सून हा अंदमान निकोबार बेटावरती पोहोचणार आहे आणि त्यानंतर लवकरात लवकर हा मान्सून महाराष्ट्रामध्ये सुद्धा दाखल होणार आहे. आणि जे सर्व शेतकरी बांधव सध्या जी वाट पाहत आहे ती म्हणजे मान्सूनच्या आगमनाचीच वाट पाहत आहे. कारण मित्रांनो, आपण जर गावोगावी पाहिलं तर पाण्याचा म्हणजे शेतीसाठी तर पाणी राहिलंच नाहीये, परंतु पिण्यासाठी सुद्धा पाण्याची मोठी टंचाई आपल्याला पाहायला मिळते. पिण्यासाठी सुद्धा शेतकरी बांधवांकडे पाणी शिल्लक नाहीये आणि त्यामुळे सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहतोय ती म्हणजे मान्सूनच्या आगमनाची.
तर जे शेतकरी बांधव मान्सूनच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहे अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की या वर्षी म्हणजे 2025मध्ये जो पाऊस असणार आहे किंवा मान्सून असणार आहे तर तो लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांची जी काही चिंता आहे ती लवकरच मिटणार आहे. आणि मित्रांनो, पेरणीसुद्धा लवकरात लवकर आपल्या शेतकरी बांधवांची 2025मध्ये होणार आहे. हा होता आजपासूनचा 17 मेपर्यंतचा हवामान अंदाज. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच अंदाजासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.